नमस्कार. ऐश्वर्या ही सारंगचे कान भरत असते, तेवढ्यात तिथे सौमित्र येतो आणि सौमित्राला सारंग म्हणतो, अरे सारंग, तू एक नंबर बायकोचा बैल आहेस, काय तिच्यावर विश्वास ठेवतोय? ही नालायक बाई आहे, या नालायक बाईनेच आईला गायब केलं असणार. अ- अरे दादा वहिनी असं करूच शकत नाहीस, तू त्यांच्यासोबत राहिला आहेस, ते कसे आहेत हे आपल्या सगळ्यांनाच चांगलं माहीत आहे, मग तुम्ही त्यांच्यावर कसा आरोप करू शकता? यात ना या तुझ्या बायकोची चूक आहे. तेव्हा सारंग म्हणतो, दादा तोंड सांभाळून बोल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, बघितलं ना सारंग, तुमच्या बायकोला सर्वजण कसं बोलतायत. तेव्हा सारंगला राग येतो. सौमित्र म्हणतो, अगं तू त्याच लायकीची आहेस, मग तुला तसंच बोलणार ना. मग अवंतिका ऐश्वर्याजवळ जाते आणि म्हणते, ऐश्वर्या, आई गायब झाल्या आहेत, या प्रकरणामध्ये जर तुझा हात असेल ना तर याद राख, मी सोडणार नाही तुला. तेव्हा ऐश्वर्या काहीच बोलत नाही. तर इकडे ऋषिकेश हा म्हणतो, अजून जानकी घरी आली नाही, काय झालं असेल? आणि रणदिवे मॅडम तिला सापडल्या असतील का? कुठे असतील रणदिवे बाई? देवा त्यांना काही होऊ दे नको. ओवीसुद्धा देवाजवळ बसून धावा करत असते, माझी आजी देवा सापडू दे लवकर, मी तुला एक चॉकलेट देईन, पण माझी आजी सापडू दे. तर इकडे जानकीसुद्धा सुमित्राला शोधून शोधून दमलेली असते, कुठे गेल्या असतील आई, काय झालं असेल, त्या ती खूप घाबरलेली असते. आणि इकडे ऐश्वर्या मात्र मजेत असते, कारण तिला माहीत आहे सुमित्रा काही कुणाला सापडणार नाही, सुमित्राजवळ कोणी जाणारच नाही. मग आपण आता पोलीस केस करू आणि जानकी आणि ऋषिकेशला अटक करू. त्यांना पोलीस जेव्हा फरफटत नेतील ना तेव्हा सगळं त्यांची इज्जत जाणार आहे, ते बघून मला खूप मजा येणार आहे. हे ऐश्वर्याच्या डोक्यात विचार चालू असतात, पण हे ऐश्वर्याचा प्लॅन हा कधीच सक्सेसफुल होणार नाही. तर इकडे जानकी ही शाळेमध्ये शोधून वैतागलेली असते, कंटाळलेली असते, कुठे गेल्या असतील आमच्या आई. ती देवाजवळ हात जोडते आणि म्हणते, बाप्पा काहीतरी चमत्कार कर, पण आमच्या आई कुठे आहेत ते दाखव आणि त्या सुखरूप असू दे. आणि ती तिथून जायला निघते. शाळेतून बाहेर पडणार तोच देवाचा चमत्कार होतो, देव कौलच देतो आणि सुमित्राला जाग येते. सुमित्रा शुद्धीवर येते आणि जानकीचा आवाज ऐकून म्हणते, जानकी जानकी मी इथे आहे, लवकर मला बाहेर काढ, कुठे आहेस तू, ये ना. तेव्हा लगेच शाळेबाहेर जाणाऱ्या जानकीला सुमित्राचा आवाज येतो आणि तशीच जानकी मागे फिरते आणि धावत सुमित्राच्या इथे येते आणि म्हणते, आई आई तुम्ही या रूममध्ये आहात का? नका काळजी करू, मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला बाहेर काढते. आणि लगेच जानकी त्या रूमची, लायब्ररी रूमची कडी खोलते आणि आत जाऊन बघते तर तिथे सुमित्रा अशी खाली बसलेली असते आणि खूप घाबरलेली असते. सुमित्रा लगेच जानकीला मिठी मारते. जानकी म्हणते, आई तुम्ही बरे आहात ना, तुम्हाला काही झालं नाही ना? तेव्हा जानकी म्हणते, नाही ग बाई, नाही झालं, तू योग्य वेळी आलीस म्हणून माझा जीव वाचला. अगं इथे मला घुसमटायला होत होतं, कधीपासून झाले मी इथे आहे.
जानकी म्हणते, पण तुम्ही आई इथे अडकला कशा? तेव्हा सुमित्रा म्हणते, ते मलाच समजत नाही, बाहेरून कोणीतरी कडी लावली, कोणी लावली असेल काही माहीत नाही आणि माझा फोन पण बंद झाला आहे. आता जानकीच्या मनात दाट संशय येतो, हे सगळं ऐश्वर्याचंच कटकारस्थान असणार आणि तिने खोटा आरोप हा ऋषिकेशवर घेतला आहे. मग जानकी ही सुमित्राला घरी घेऊन येते. सुमित्राला सही सलामत बघून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्यानंतर ऐश्वर्या नाटक करत म्हणते, आई तुम्ही आलात, बघितलं ना ह्यांच्याकडेच होत्या आई, बोलले ना. तेव्हा जानकी म्हणते, आई आमच्याकडे नव्हत्या तर आई स्कूलमध्ये होत्या, स्कूलच्या लायब्ररी रूममध्ये त्यांना कोणीतरी कोंडून ठेवलं होतं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अजून कोण कोंडून ठेवणार, ऋषिकेशनेच कोंडून ठेवलं असणार. तेव्हा जानकीला राग येतो आणि जानकी सनसनीत ऐश्वर्याच्या थोबाडीत देते आणि म्हणते, थोबाड बंद ठेव, काहीही बोलू नकोस, ऋषिकेश असं का करतील? आई तर ओवीला भेटायला शाळेत आल्या आहेत हे ऋषिकेशला माहीत देखील नव्हतं, त्यामुळे काहीही बोलू नकोस. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या तुला माहीत होतं ना हे, मी ओवीला भेटायला शाळेत जाणार आहे. तेव्हा आता सर्वजण ऐश्वर्याकडे बघतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.